सोन्याच्या गिन्न्या दाखवून 2 लाख रुपयाची फसवणूक. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद पोलीस स्टेशन जामोद चौकीचे हद्दीतील घटना घडल्याचे वृत्त समोर आले आहे. अकोला जिल्ह्यातील दोघांना सोन्याच्या गिन्न्या कमी पैशात मिळत असल्याची बतावणी करून 2 लाख रुपयाची फसवणूक केल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील ग्राम जामोद येथे घडली. नुकतीच घडली असून घटनेची फिर्याद सुनील चांदरभान तायडे, राहणार बोरगाव वैरागड, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांनी दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे प्रत्यक्ष लेखी दिली. तक्रारीत दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान जामोद येथील आरोपी भारत भोसले व इतर दोन साथीदार एकूण तीन यांनी फिर्यादी यांना कमी पैशामध्ये सोन्याच्या गिन्न्या देतो असे सांगून फिर्यादी लालसेपोटी सोन्याच्या गिन्न्या घेण्यासाठी जामोद येथून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मालठाणा येथे आणले असता आरोपी साथीदारपैकी एका महिलेने घरातील पिवळ्या रंगाचे सोन्यासारख्या दिसणाऱ्या गिन्न्या फिर्यादी व इतर फिर्यादींचा मित्र यांना दाखवले. सोने पसंत पडले. कमी किमतीत उपलब्ध होणार या आशेने सोने पसंत पडल्यावर सोन्याची किंमत ठरवून 2 लाख रुपयामध्ये नगदी रक्कम देण्याच्या अटीवर प्रथम पैसे द्या, नंतर सोने देतो असे सांगून फिर्यादीने लालसेपोटी सोबत आणलेले 2 लाख रुपये सोन्याच्या गिन्न्याचे बदल्यात आरोपींना पैसे दिले. ठरल्याप्रमाणे सोन्याच्या गिन्न्या मागितल्या असता जामोद येथून 1.5 किलोमीटर अंतरावर मंदिराचे विहिरीजवळ तिन्ही आरोपींनी पैसे घेऊन पळून गेले. येथील उपस्थितांनी फिर्यादी व त्यांच्या मित्राला मारहाण करत खिशातील नगदी पैसे व मोबाईल, एक रेडमी कंपनीचा व दुसरा मायक्रोमॅक्स कंपनीचा मोबाईल फोन असे दोन मोबाईल फोनसह खिशातील पैसे व नगदी 2 लाख रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी भारत भोसले व इतर दोन साथीदार, सर्व राहणार जामोद मालठाणा यांचे विरुद्ध ॲप क्रमांक 9625 नुसार कलम 318 4 3 5 BNS अन्वये तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा तपास जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ हे करीत आहे. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.